होळकरांचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त माजलगाव तालुक्यातील साळेगाव या ठिकाणी मोठ्या थाटात आणि उत्साहामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी होत आहे. आणि नुकतंच या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल, त्याचबरोबर अगदी सामाजिक उपक्रमातून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी झालेली आहे. आज आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत जेणे की त्यांनी अगदी मोठ्या थाटामध्ये Bhandara उधळून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली आहे. महाराज, काय सांगायचं आहे? 300वी जयंती, त्रिशताब्दी महोत्सव अगदी चौंडीमध्ये देखील साजरा होत आहे आणि त्याच धर्तीवर आपण गावात देखील सर्व गावकऱ्यांना एकत्र करून हे जयंती साजरी करत आहेत.
अनंतकृपा विभूषित विश्ववंद्य विश्वसंत संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकोबाराय विश्वमाऊली ज्ञानोबाराय आदी करून सर्व संत महंतांच्या आशीर्वादाने आज जय मल्हार मित्रमंडळ साळेगाव यांच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती या ठिकाणी थाटामाटामध्ये संपन्न झालेली आहे. आणि गेल्या काही वर्षापासून जय मल्हार मित्रमंडळ साळेगाव यांनी खूप स्तुत्य असा अभिनव उपक्रम या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त राबवलेला आहे. याही वर्षी त्यांनी जे शाळेमध्ये शिक्षण घेतात अशा विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी ज्या वस्तू आहेत, मग यथाशक्ती फुल न फुलाची पाकळी, वही असेल, पेन असेल, याचं वाटप या ठिकाणी आज केलेलं आहे. आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याबद्दल जर बोलायचं, दोन शब्द बोलायचे झाले तर यांचा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 साली अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यांचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी खंडेराव होळकर यांच्यासोबत झाला होता. आणि पुढं त्यांना दोन अपत्य होते, एक मुलगी मुक्ताबाई आणि मुलगा मालेराव. आणि पुढे त्यांचे पती युद्धामध्ये, लढाईमध्ये त्यांनी इहलोकाची यात्रा त्यांची संपल्यानंतर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याकडे राज्यकारभार सुपूर्त केला आणि त्यांनी सुंदर राज्यकारभार त्या ठिकाणी सांभाळला. त्यांनी फक्त राजकीय कारकीर्द गाजवली असं नाही, तर त्या धार्मिक देखील होत्या. धार्मिक कारकीर्द देखील त्यांनी गाजवलेली आहे. त्या किती धार्मिक होत्या आपण त्यांच्या प्रतिमेकडं जर एकदा निहाळून बघितलं तर आपल्याला समजेल. त्या जेव्हा न्याय द्यायच्या त्यावेळेसही त्यांच्या हातामध्ये काशी विश्वेश्वराचं लिंग असायचं. यावरून त्या किती धार्मिक होत्या हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. आणि अशा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या मातेचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 साली झालेला आहे. आणि आमच्या गावामध्ये आपण जर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महापुरुषांच्या जयंत्या असतील, महाराण्यांच्या जयंत्या असतील, संत महात्म्यांच्या पुण्यतिथी असतील, यामध्ये जरा वेगळं स्वरूप पाहायला दिसतं की त्या ठिकाणी आपल्याला कळत न कळत जातीवाद आलेला दिसतो. अर्थात ज्या संतांची जयंती असेल, उदाहरणार्थ सावता महाराजांची जयंती असेल तर त्या ठिकाणी फक्त माळी समाजच एकत्र आलेला असतो. गोरोबा काकांची जयंती असेल तर फक्त कुंभार समाज एकत्र आलेला असतो. आणि महापुरुषांच्याही जयंतीच्या बाबतीत आपल्याला असंच चित्र पाहायला बघतं. पण आमच्या या साळेगावमध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती असतील, महाराण्यांच्या, राष्ट्रमातांच्या जयंती असतील, अशा जयंतीच्या वेळेस सर्व ग्रामस्थ एकत्र येतात आणि एकत्र येऊन सर्व महापुरुषांच्या, राष्ट्रमातांच्या जयंत्या साजऱ्या करतात. त्याचं कारण असं आहे, महापुरुषांनी, राष्ट्रमातांनी कोणत्याही एका विशिष्ट जाती जमातीसाठी काम केलेलं नाही, त्यांनी सर्वांसाठी काम केलेलं आहे, सर्व जाती जमातीतील लोकांसाठी काम केलेलं आहे. त्यामुळं सर्व समाजाने, सर्व मग जे काही नागरिक असतील गावातील सर्व जाती जमातीचे, त्यांनी एकत्र येऊन सर्व महापुरुषांच्या, राजमातांच्या, राष्ट्रमातांच्या जयंती आपण त्यामुळं या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन केल्या पाहिजे, कारण त्यांनी सर्वांसाठी काम केलेलं आहे. आणि आमच्या गावाने आपल्याला बोलून गेलो, महाराष्ट्राने आदर्श घ्यावा अशी जयंती आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि असंच पुढे देखील जे काही महापुरुष असतील, ज्या काही महापुरुषांच्या जयंती असतील, त्याही सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन संपन्न कराव्यात.
अहिल्यादेवी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आज साळेगाव नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. ह्याच्यात विशेष एकच वैशिष्ट्य आहे की सर्व जातीय समभाव हा संदेश राखून सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांनी इथे येऊन अहिल्यामाता या राजमाता जयंती साजरी केली. आणि या जयंतीनिमित्त जी काय शालेय शिक्षण विद्यार्थ्यासाठी पेन पुस्तक या ठिकाणी वाटप केलेले आहेत. मला एवढंच या न्यूजद्वारे सांगायचं आहे की जे काही 6 महिने वर्ष झाले, जे काही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काही राजकारण चालू आहे आणि त्याच्यावर जी आपली जी राजकीय पोळी भाजण्याचं काही नेते मंडळी काम करीत आहे, त्याला शह देण्यासाठी या साळेगाव नगरीचा आदर्श त्यांनी घ्यावा की आम्ही या गावगाड्यामध्ये 18 पगड जातीचे लोक एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाने कुठलाही सण असो वाद विवाद न करता एकूणमेकाला सहकार्य, एकूणमेकाच्या सुखदुःखामध्ये सामील होतो, म्हणून आम्हाला मोठा आनंद आज झालेला आहे.
जयंती या उत्सव साजरी झाली, चांगलं झालं आहे सगळ्या गोष्टी. त्या फक्त मी काय शिकलेलो नाही, मी अनपढ आहे, एक ढोरं जनावरं सांभाळणारा माणूस. फक्त मला एकच सांगायचे मातेबद्दल की तेनं परळी वैजनाथाचं मंदिर बांधलेलं आहे. ऐका ना. आणि पुन्हा एक गोष्ट आणखीन की तेनं पुन्हा ह्या अशा गंगाच्या कडेला किती मंदिरं झालेली आहेत, किती बी मंदिरं झाली आहेत ना. चंद्रभागेला पांडुरंग आहेत, माऊली ते इंद्रायणी बशी, हे आमचं एक दक्षिणमुखी हे हे ना आपलं काशी तर मग मंदिरात गंगाच्या कडेला तिकडे तिकडे पाणी पाणी होतं म्हणून शिनं त्या ठिकाणी देव देव. पण इथं परळीला एकही मोठी गंगा नाही त्या वैयक्तिक परळीमध्ये, आणि कुठंच काय नाही काय नाही काय नाही. म्हणून ते ना काय केलं माहिती आहे का, मंदिराच्या पाठीमागं एक कुंड आहे बघा असा मस्त, तिथं सगळे लोक स्नान करायचे आणि तिथं उलसक तरी पाप धुवून जात होतं. आणि ते ते मंदिर बांधले, त्याचं जिजामाईचं हे नाव काढणं म्हणजे आपण काहीच नाही. हे ना फक्त आपल्यासाठी केलं आहे का, त्याचा आदर्श ठेवायचं आपलं काम आहे.
अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती, त्यांना मानाचा मुजरा. आज साळेगाव येथे खूप मोठ्या थाटामाटामध्ये अहिल्यादेवी होळकरांची जयंती गावकऱ्यांनी व सर्व जाती धर्मीच्या लोकांनी येऊन एकत्र येऊन एक मोठा उत्सवात साजरी केली आहे.
दरवर्षीप्रमाणे <clears throat> आज याही वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती आज साळेगाव येथे सर्वांनी एकत्र येऊन अगदी मोठ्या प्रमाणात आणि शालेय आपलं पाठ्यपुस्तक शालेय उपक्रम हाती घेऊन मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देखील वाटप केलेलं आहे.
हो, शालेय साहित्य वाटप केले, वही, पेन.
बरं, किती वर्षापासून तुम्ही साजरी करताय गावामध्ये जयंती?
जवळपास 5 ते 7 वर्ष झालं आम्ही कंटिन्यू सगळे जाती धर्माचे एकत्र येऊन आम्ही जयंती साजरा करतो.
म्हणजे जाती धर्माला थारा नाही तुमच्या गावामध्ये?
नाही नाही, अजिबात नाही. भीमजयंती असो, शिवजयंती असो, अहिल्यादेवी होळकरांची जयंती असो, सगळे एकत्र येऊन मोठ्या उत्साहात आम्ही जयंती साजरा करतो.
बघा, घेणे गरजेचं आहे, कारण या ठिकाणी कुठल्याही महापुरुषाची जयंती असो, अगदी सर्वजण एका छताखाली येऊन सर्व सामंजस्यानं या ठिकाणी महापुरुषांची जयंती साजरी करत असतात. सर्व गाव या ठिकाणी एकोप्यानं येऊन जयंती साजरी करत असतो. खरोखरच या ठिकाणी पुनश्च एकदा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंती म्हणजे त्रिशताब्दी महोत्सव या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये साजरा होत आहे. पुनश्च एकदा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र 1 चॅनल.
अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.